नमस्कार, चला तर आता पुन्हा एकदा तुमचं नवीन अशा व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. आणि दुपार झाली होती तर बसले ते एकदम निवांत मध्ये. तर घरामध्ये कोणीच नाही आणि करमत पण नव्हतं आणि तसं पण नवरात्र चालूच आहे. तर म्हणलं चला असं थोडस म्हण रमावं म्हणून असं काहीतरी एक नवीन काम शोधूया, कारण की उपवासासाठी पण चांगलं आहे आणि मम्मीला उपवास होता, तर नवरात्रीचे आता 9 दिवस उपवास राहील मम्मीला, म्हणून म्हणलं एकदम साधं सोपं मस्तपैकी आपण काहीतरी बनवू मम्मीला खायला. तर बघा आज मी मस्तपैकी काही टक्क काम नाही आणि मम्मीला उपवास पण आहे, त्याच्यामुळे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. तर म्हणजे मला पण उपवास होता नवरात्रीचा, पण आम्ही ताई आणि मी उठता बसता उपवास धरितो. तर मम्मी कंटिन्यू नवरात्रामध्ये 9 दिवस उपवास धरते, त्याच्यामुळं. तर चला आता लगेच मी गुळ शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटला बघा. तर बघा, एका ताटामध्ये शेंगदाणे पण घेतले, कालच मी शेंगा फोडल्या त्या आणि यंदाच्या शेंगा आहे, कारण की आता शेंगा काढल्या त्याच्यामुळे दाणे बघा किती ढवळे ढवळे शिपिते. तर नवीनच शेंगा आहे. तर याला आपल्याला एकदम खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. गुळ पण काढलेला आहे मी एका पिशवीत. तर चला आता गुळ शेंगदाणे भाजून घेते एकदा. आपल्याला एकदम कमी गॅसवर खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, कारण की नवे शेंगदाणे आत्ताचे ह्या वर्षीचे, त्याच्यामुळे पटकन भाजत नाही. तर बघा शेंगदाणे किती टाइम भाजून द्यायचे. तर असे शेंगदाण्याचे जर लोक असे साल्ट निघत नाही तर लोक शेंगदाणे भाजून द्यायचे. तर आपले शेंगदाणे पण चांगले खरपूस भाजलेले आहे बघा. तर बघा गुळ पण घेतलेला आहे आणि असं बारीक करून घेणार मी. तर गुळ आहे ना बारीक करून घ्यायचा आहे मला, आणि कोणी कोणी किसून पण घेतं. तर ह्यो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे, त्याच्यामुळे मग नंतर लय जड नाही जाणार. तर एकदम असं बारीक करून घ्यायचं, मिक्सरमध्ये पण एकदम बारीक होऊन जाईल.
तर बघा, शेंगदाणे पण आपले गार झालेले आहे आणि त्याची साल्ट काढून घ्यायचे असे. आणि असे खरपूस भाजले ना तर साल्ट पण चांगले निघते. तर बघा, जेवढे साल्ट नेले तेवढे काढून घेतलेले आहे आणि बाकीच्याला काही नाही होत. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला काढून घ्यायचंय. तर एकदा खाली आपले शेंगदाणे टाकायचे आणि त्याचाच अंदाज बघून आपल्याला वरतून गुळ पण टाकायचा आहे. तर बघा, जस शेंगदाणे टाकायचं तसं गुळ टाकायचं नंतर वरून. बघा, एकदम मस्तपैकी आपलं गुळ शेंगदाणे एकदम बारीक झालेले आहे. आणि एकदा असे बघायचे की लाडू बांधता येईल का नाही, त्या हिशोबाने काढून घ्यायचंय. हे बघा, लाडू बांधता येणार आहे आपले. तर बाकीचे राहिलेले पण आपल्याला असंच काढून घ्यायचंय. मी तर लोक एका ताटामध्ये काढते. तर बघा, आपले गुळ शेंगदाणे एकदम बारीक झालेले आहे. तर काही याला गुळ जास्त होतो, काही याला कमी. तर खाली ताटात घेतल्याच नंतर दोन्ही एकत्र करून घ्यायचं. तर बघा, असं हाताने एकत्र करून घेणार आहे मी.
तर बघा किती मस्त असे लाडू बांधता येऊ राहिले. हे असे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. तर बघा किती मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. चू, काय करतो चू? चूला गाई गाई करायची. गाई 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 गाई. चू दादा झोपी जाई. ए ग ए ग ए ग गाई, चू माझा झोपी जाई. ए ग ए ग ए ग गाई, बाळाला दूध द्याई. गाई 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 गाई, चू माझा झोपी जाई. झोपतो हा. चू. तर बघा, चिऊला सांभाळता सांभाळता आपण लाडू पण बांधून घेतले आणि त्याचा पण त्याला झोप लागली होती, झोप येत होती, तर आता तो झोपलेला पण आहे. लाडू पण बांधून झाले आणि म्हणलं चला आता बाकीचं काम आवरावं लागल. तर बघा माझे लाडू तयार पण झाले ते आणि एकदम कमी साहित्यात पण आणि कमी टाइमात पण. तर बघा किती नरम असा आपला लाडू तयार झालेला आहे शेंगदाण्याचा. तर बघा सगळ्यांना नवरात्र असेलच, तर नवरात्रीमध्ये असे लाडू करून नक्की खा. आणि माझे लाडू कसे वाटले करण्याची पद्धत ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता लाडू तुम्हाला खाऊन पण दाखवला असता, पण आमच्या देवीला निवद न्यायचा आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी मी निवद घेऊन जाईल आणि संध्याकाळी मम्मीला पण लाडू देईन खायला. तर छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.